नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मंडळी, मी आज आलेलो आहे अशा एका स्पॉटवर ज्याचा Shawarma खूप प्रसिद्ध झालेला आहे काही वेळातच, कारण अं, यांच्याकडे काहीतरी व्हरायटी आहे, वेगळं पण आहे. कारण नॉर्मली आपण Shawarma जो खातो तो आपल्याला रोल केलेला असतो, पण ह्यांच्याकडे व्हेरिएशन म्हणजे काय आहे, यांच्याकडे आहे Chamach shawarma आणि Shawarma pav. हे नावामध्येच आपल्याला ऐकल्यावर थोडंसं काहीतरी अं, जाणून घेण्याची इच्छा होती, तेच जाणून घेण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आणि मी इथे आलेलो आहे, त्या शॉर्माचं नाव आहे Classic shawarma. आणि मी अं, बघणार आहे इथे कोणकोणत्या प्रकारचे अजून Shawarma आहेत किंवा अजून काय त्यांच्याकडे व्हरायटीज ऑफ फूड्स आहेत. Shawarma pav फक्त फॉर्टी रुपीजमध्ये, चिकनचा आयटम आपल्याला फॉर्टी रुपीजमध्ये मिळतोय. सरप्राइझिंग आहे की नाही? जे नॉनव्हेज लवर आहे त्यांच्यासाठी तर चांदीच असणार आहे. तर अं, मित्रांनो, मी याचं तुम्हाला लोकेशन सांगतो या स्पॉटचं. Dadar ईस्टला बाहेर आल्या आल्या Hindmata म्हणून स्पॉट आहे, जिथे सर्व साड्यांची दुकानं आहेत. महिलांना खास कर हा एरिया माहीत असेल. आणि गौतम नगर म्हणून एक स्पॉट आहे, तिथेच आहे. आणि त्याच्या शेजारी अ, मंचुरियन किंग आणि फूड्स माफिया असे दोन फेमस फूड स्टॉल सुद्धा आहेत. ते सुद्धा मी कव्हर केले होते मागच्या व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईन, तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकता. तर आता मी सध्या आलेलो आहे Classic shawarma ट्राय करण्यासाठी, त्यांचा Chamach shawarma आणि Shawarma pav. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. आणि बघूया काय काय मला मिळणार आहे खायला, त्याच्यामध्ये कशा प्रकारचा Shawarma आहे तो. सो स्टे ट्यून. तर मंडळी बघा, पावाला बटर लावला त्यांनी आणि आणि पाव फ्राय केला, त्याच्यावर मेयोनीज आणि आहे शेजवान. वाव, टेम्पटिंग एकदम. कॅबेज आलाय, फ्रेंच फ्राईज. आणि आता नेक्स्ट आयटम त्याच्यामध्ये येणार बघा चिकन आणि पुन्हा एकदा मेयोनीज. म्हणजे असं फुल्ली लोडेड असा, full of spices, full of sauces. आणि हा आहे फॉर्टी रुपीजला Chamach shawarma मेकिंग, जे खाण्यासाठी मी थोडं लांबून आलो आहे. आणि खूप फेमस आहे त्यांचं हा Chamach shawarma, खूप लांबून लांबून माणसं येतात.
कंटिन्यू इथे पब्लिक असतं, कारण हा एक वर्दळीचा एरिया आहे, माणसं शॉपिंगसाठी येत असतात इकडे. त्याच्यावर आलाय मेयोनीज आणि बघू शकता क्वांटिटी बघा त्याच्यावर, म्हणजे कमी असं काहीच नाही प्रकार, जेवढं येईल तेवढं सगळं टाकतायत त्याच्यात. आणि भरभरून चिकन बघा किती लोडेड बनवलेलं आहे, एक नंबर. हे पूर्ण चिकन आहे. जे आपले नॉनव्हेज लवर आहेत त्यांच्यासाठी तर चांदीच आहे. हे बघा पुन्हा एकदा याच्यावर आता अजून काय, वाव, पुन्हा त्याच्यावर मेयोनीज आणि हा पूर्ण रोल झालाय, पुन्हा मेयोनीज. मेयोनीजची आंघोळ आहे नुसती. आणि हा Chamach shawarma रेडी. आता मी ट्राय करणार आहे. तर मंडळी हे बघा, इथला क्लासिक शॉर्माचा माझ्याकडे आहे Shawarma pav, हा आहे फॉर्टी रुपीजला. आणि मी Chamach shawarma सुद्धा मागवलेला आहे, तुम्ही याच्यानंतर ट्राय करणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, दिस is forty rupees. त्याच्यामध्ये मेयोनीज आहे आणि वेगवेगळे सॉसेस आहे, शेजवान आहे, चिकन आहे, कॅबेज आहे. हे पूर्णपणे फॉर्टी रुपीजला. आणि मी आता ह्याचे ट्राय करतो. नॉनव्हेज लवरसाठी तर बेस्ट स्पॉट आहे हा. आणि बघा ना त्याची साईजच बघा तुम्ही, किती टेम्पटिंग वाटतंय ते. आणि कुठेही त्यांनी अशी म्हणजे कमीपणा नाही आहे, एकदम भरभरून टाकलेलं आहे. नंतर मी ट्राय करतो, मला वाटतं एका बाईटमध्ये येणार नाही ते. हो हो, एक नंबर भाई. हा मी तर पहिल्यांदाच खातो हा. म- आपण वडापाव खातो अशा पावामध्ये, पण हा Shawarma pav नेक्स्ट लेवल आहे, नेक्स्ट लेवल आहे त्याची टेस्ट. पावामध्ये हे काय ज्याने काय नवीन इन्व्हेन्शन केलेलं आहे Shawarma pav. पुन्हा एकदा बाईट घेतो मी. आणि क्वांटिटी तर नो डाऊट त्याला, म्हणजे क्वांटिटीला तोडच नाही. पैसा वसूल. Shawarma pav पाच झालेला आहे. तुम्ही कधी येऊन इकडे ट्राय करू शकता.
छान आहे, टॉप क्लास. आता तो त्यांचा मोस्ट सेलिंग आयटम आहे Chamach shawarma, तो पण मी ट्राय करतो. Shawarma pav तर फॉर्टी रुपीजमध्ये अफोर्डेबल पण आहे आणि खूप टेस्टीसुद्धा आहे. तर तुम्ही रेकमेंडेड आहे, तुम्ही येऊन इथे ट्राय करू शकता. तर मंडळी, मी जो नेक्स्ट आयटम ऑर्डर केलेला होता तो आहे Chamach shawarma. इथे मोस्ट सेलिंग आयटम आहे त्यांचा आणि त्यांनी काय वेगळंच त्याच्यामध्ये इन्व्हेन्शन केलेलं आहे. बघू शकता, Shawarma नॉर्मली आपण रोल करून खातो हे फाडून फाडून, पण इथे बघा पूर्ण आंघोळ घातलेली आहे त्यांनी मेयोनीजची, भरभरून मेयोनीज आहे त्याच्यात म्हणजे. आणि चिकन आणि काय त्याचं कॅबेज पूर्णपणे एकदम हेवी लोडेड आणि मॅरिनेटेड चिकन असल्यामुळे ते खायला पण मजा येते. आता Shawarma पहिल्यांदाच असं तुम्ही खात असाल. हा बघा, असा हा Shawarma आहे, Chamach shawarma. ओ हो, नेक्स्ट लेवल. म्हणजे क्वांटिटीला आउट अँड आउट आहे, टेस्ट पण सुपर्ब आहे आणि top class, recommended, highly recommended. Chamach shawarma one forty रुपीजला आहे. कधी इकडे Hindmata ला आलात तर क्लासिक शॉर्माचा Chamach shawarma recommended, must try. आणि बजेट थोडं कमी असेल तर shawarma pav it's forty rupees, it's also very nice taste. So once again Chamach shawarma. ती आतमधली जी फिलिंग आहे शॉर्माची सगळी मला अशीच खावी लागणार आहे बहुतेक, आणि त्याच्यानंतर Shawarma खावा लागणार आहे. एका माणसाला तर एक खाल्ल्यावर फिनिश्ड, दुसरं काहीच खाऊ शकत नाही तो दिवसभर, एवढा हेवी आहे हा. जर मित्रांनो तुम्ही Hindmata साईडला येत असाल Dadar ईस्टला आणि तुम्हाला नॉनव्हेज खायची इच्छा झाली असेल तर नक्की Classic shawarma रेकमेंडेड आहे, खूप छान आहे. संध्याकाळी चार वाजल्यानंतर रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत हा स्पॉट चालू असतो, तुम्ही कधी येऊन इथे एन्जॉय करू शकता. आणि मंडळी, जर तुमच्या जवळपास जर काय असा एखादा फूड स्पॉट असेल जो अँटिक आहे आणि युनिक आहे तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये त्या फूड प्लेसचा ॲड्रेस पाठवा, मी नक्की तिकडे जाण्याचा प्रयत्न करेन. तर मंडळी, माझ्याकडनं क्लासिक शॉर्माला टेन आउट ऑफ टेन आहे, मोस्ट रेकमेंडेड आहे. तुम्ही कधी इकडे येऊन ट्राय करू शकता, खूप टेस्टी आहे, हेवी आहे आणि पैसा वसूल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.